तेल, तेल, काले पंचायत प्रभागातील कष्टी येथील जेसी लाईफस्टॉक फार्म केंद्राची काले पंचायत मंडळ तसंच स्थानिक नागरिकांनी पाहणी केली या फार्ममध्ये पीक प्रोडक्शन केलं जातं आणि येथील घाण पाणी थेट नदी नाल्यांमध्ये सोडल्यानं गावातील विहिरीचं पाणी दूषित होत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे जर याचे जर रोखडी ॲक्शन घेणार नाही आम्ही सगळे आता पंचायती दरून आम्ही सगळे रस्त्या घेतली गावांत किती गावात कित भरपूर त्रास सकाळ फुडें आमगे जवळ जवळ घर सातशे सुमार पयस आसा ती सुद्धा घाणी आनी घाणी येना आनी ही घाणी फुडें दनपार रातची भरपूर घाणी सातेरीचे हा सातेरी गुण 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 गुणागा। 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 सातेरी देवस्थान आम्ही गणपती पावयता उदक गणपती पावयतना कोण एकटो उद्या देंवपा तयार ना इतली त्रास जाला गणपती पावयतना आज पंचायत मंडळ सह तुमचे बरोबर आसा तुम्ही कसे पुढे सरतले आमक दिसतात पंचायत मंडळ आता दिसता पण पंचायतीने बी आमचो भरपूर फायदो घेतलो गावातल्या लोकांचा कळ् पंचायतीने काळोखा दोल्ले आम्ही कोण ना गावातल्या इनफॉर्म करी कडेन आसा असा आज हाय पहिले ते येऊन पहिले खरंच ती सगळीं ती खरेंच बंद जवळपास हांव बी त्यांच्याच वांगडा असा ना म्हणून ना पण सदांच पूण लोक म्हणटा हांव येना म्हणून तशें ना हांव येवन त्यांच्याच वांगडा असा जेन्ना हे दोन हजार ताका एन ओ सी दिल्ली आणि ती थोडी पे, तेन्न पे तेन्ना कोण सरपंच आला त्यांच्या मिस्टेकीन ती दिली म्हाका पण आम्ही जेन्ना लोकांक हे हंग त्रास जाता असं जेन्ना कळ्ळें आणि लोकांनी आमच्याकडे कडेन जेन्ना कंप्लेनी आमी ते हे जे कन्स्ट्रक्शन हे आसा पे किती चललं थंय ते, ते तुम्ही रिवर्क करा म्हणून तांकां आम्ही नोटीस धाडलेली पण ते आजपर्यंत ते रिवर्क कांय करू ना आता कर ते पुढे आम स्टेप घेऊन फुडले स्टेप घेऊन त्याची कडक कारवाई करची पडटली आनीक हे असले गांवांत असे घा दुर्गंधी पसरवप म्हणल्यार भुरग्यां बाळाक सगळ्याक हे फ्युचरां लायफाक सगळ्याक नी हाजो धोका आसतलो आणि आसाय बी आणि ते जाल्यार तेणी श्रावणी एरियाक सगळ्याक पाईपलाईन करून ते हे करून तो सगळे आपण कल्टिवशनाक लायता पूण ते तो वाद जो आसा तो सगळ्या गावभर पसरता आणि तो जे जे फिगरी असा ते दुकर असा त्यांचा आवाज वडल्या मोठ्यान सगळ्या गावां त्यांना हजेर जे ऑथॉरिटी आज ऑथरिटी असा आता आम्ही परत लेटर करतले आणि त्या ते ऑथॉरिटीन त्यांचे कडक कडक कर, कारवाई कर करची असं हा झगडे मागता सरपंच ऑथॉरिटी म्हटले नंतर हेल्थ डिपार्टमेंट असले बाकीचे सगळे आता त्यांना क्लीन शीट देतात जेव्हा लोकांक त्रास जातात त्यांना हे त्यांना दिष्टी पडणार काच म्हटलं आता सांगाय तेच कळना त्यांच्यांनी पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे हेल्थाचे हंगा येऊनच्यानी येणार आहे हजबंड्रीच्या ते येऊन हांगा जॉईंटली त्यांच्यानी हांगा सर्वे केली इंस्पेक्शन केले तरी असताना त्यांच्यांनी त्याक क्लीन चीट दिल्या आता ती खंची बेजीर दिली क्लीन चीट आमक काय क्लीन चीट दिसताना आमच्याकडे काय त्यांच्यानीपनिंग ना आणि गावच्या लोकांकडे काही ओपनिंग घेऊन आणि थं बसून ते क्लीन चीट देत खंयच्या आधाराचे दिता ते खबर ना ते जर क्लीन चीट देतले जर त्यांनी स्पॉटाचे येऊन ते वॉल आमच्या पहिलीच्या ने असा ते सगळे त्यांच्यानी पहिली सर्वे करत ते सगळे पोवं आणि त्याचे नंतर त्यांनी ते क्लीन चीट दिव जे आम्ही ट्रेड लायसन रिवोक केले रिवोक करून दोन म्हयने झाले आता ते, ला ते ट्रेड लायसन रिवोक केले बद्दल फार्मींग बंद पूण पण तंची आधाराचे ते चालू दवरलां हे खबर ना तेजेच आता ते आतां इलिगल स्ट्रक्चर हा इन्स्पेक्शन इंस्पेक्शन आसा सांगपा म्हणल्यार इतलें तात्पर्य जेन्ना ट्रेड लायसन रिवोक केले ला। सगळे कन्सर्न डिपार्टमेंटान धाडिल्लें आमी ती ट्रेड लायसन ते रिवूक तुमी तुम्ही साईडी इंस्पेक्शन करा त्यांनी फार्मिंग बंद केलां कितें केलं अजूनही खंच्यात डिपार्टमेंटान दखल घेतली ना सांगपा म्हणल्यार स्पेशली जेन्ना आमी फर्स्ट लोकांनी बोळा मारलो आमक आवाज दिलो पंचायतीक व वास येत आणि तुम्ही ते जेवण साईड इंस्पेक्शन करा आम्ही पंचायत इमिजिएटली येऊन ते साईड इंस्पेक्शन केले सेड आम्ही स्पेशली आपले वेटरनरी एनिमल हजबंड्री आपले हेल्था आपले गोवा पोल्युशन कंट्रोल बोर्ड आपले आणि कंबाइन पंचायतीन इंस्पेक्शन केले पंचायतीन इंस्पेक्शन केले त्यांना नजरे येली पंचायतीच्या सामको असं वास तर रावपा परिस्थिती ना तेगे हे असा एन्वारमेंट आता सामको एकदम बिकट व्हाट परिस्थिती असलेलो ते पहिले सायडीन त्याने एक टँक बांधला टँक असा तो टेप लावून आम्ही प्रत्यक्ष नेधलेलो अकरा मिटरा एक टँक हा आणि वडा न फाटल्यान ते ओपन वेल असा ओपन व्हॅलान ते डिस्टंस कितलो असा दोन मिटर असा हे हेल्था पडून गेल ना काय किंवा काय एनिमल हजबंड्री पडून गेल ना गोवा पॉल्युशन बोटवला ह्याचे काही उपाय ना का आता ही परिस्थिती पहिल्या आणि थोडे तेपान एक कष्टी गाव राव गाव सोडून पर्याय झाले हेजे कन्सर्न डिपार्टमेंटांनी दखल घेऊची टील डेट त्यांनी हे ट्रेड लायसन्स रिव्यू करून दोन महिने झाले कोणेच हे घेतलं परत आता लोक सगळे आमच्या पंचायतीकडे येले परत बोवा झालो हेजे तरी ठाम आता गोरमेंट कन्सर्न डिपार्टमेंटात ठाम एक्शन घेऊ आम्ही तेजी केस फाईल केली असतात आणि आम्ही ते कन्सर्न लोकांवडाड रावन ते ठाम एक्शन घेतले तशेंच हांव ते स्पेशली ते जिमीक रिक्वेस्ट करू सोतं ही पिगरी हा ती तुवें हांगसरल्यान शिफ्ट कर जात तितली बेगीन ना लोक हा फाटल्यान उलयता ते भशेन आम्ही हेजे स्ट्रंट एक्शन घेतले आणि पंचायतीन ठाम त्याच्या वटेन सपोर्ट पतो